कर्जत ग्रामपंचायतीत होणारा भ्रष्टाचार रोखण्याची जबाबदारी ग्रामसभा सदस्यांची. माननीय अंकुश भैलुमे. ग्रामपंचायतच्या कारभारावर ग्रामस्थांचे बारीक लक्ष नसेल तर ग्रामपंचायतीमध्ये विविध प्रकारे आणि विविध प्रकारचा भ्रष्टाचार होतो. बरसात भ्रष्टाचार कर्जत ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या अनियमित सहकारी इतर भ्रष्टाचार आहोत, ज्यात ग्रामपंचायतीच्या विकास कामांमध्ये भ्रष्टाचार करण्याचा प्रकार सर्वत्र पाहायला मिळतो. ग्रामपंचायतच्या विकास कामांमध्ये काँक्रीटकरण, रस्ते, पाणीपुरवठा, विजेची कामे, साफसफाई, स्वच्छता, आरोग्य विषय, त्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी, मशिनरी घेणे वगैरे इत्यादी सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. ग्रामपंचायतच्या खात्यातील म्हणजेच ग्रामनिधीच्या पैशाचा गैरवापर करणे, जसे की स्वतःच्या फायद्यासाठी किंवा इतर गैरकृत्यासाठी पैसे वापरणे, लोकांना सरकारी योजना लाभ मिळवून देण्यासाठी लोकांकडून लाच घेणे, जसे की घरकुल योजना, रेशन कार्ड, बचत गट, अडलेले कामे करून देण्याच्या व बदल्यात पैसे देणे इत्यादी ग्रामपंचायतमार्फत केल्या जाणाऱ्या कामांसाठी पैसे घेणे, विविध कामांसाठी पैसे घेणे, दाखले, परवाने, दलित वस्तीतील पाण्याची टाकी असेल किंवा फ्लेवर ब्लॉक असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, विद्युत खांब असतील, यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार केलेला असून हा भ्रष्टाचार वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या कानावर घालून सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. तर या सर्व कामांची कसून चौकशीची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष माननीय अंकुश रामदास भैलुमे अशी मागणी यांनी केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा साहेब परिषद अहिल्यानगर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आक्रोश न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी रामलिंग कांबळे, माढा.